लिंगनूरच्या कुमारी ऋतिका मगदूमनं शिष्यवृत्ती परीक्षेत केले यश संपादन. ऋतिका हिनं तीनशेपैकी दोनशे शहात्तर गुण मिळवून राष्ट्रीय ग्रामीण गुणवत्ता यादीत मिळवले स्थान. लिंगनूर, तालुका मिरज येथील जिल्हा परिषद शाळेची विद्यार्थिनी कुमारी ऋतिका बाळासाहेब मगदूम हिनं महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या इयत्ता पाचवीच्या उच्च प्राथमिक परीक्षेत ऋतिका हिनं तीनशेपैकी दोनशे शहात्तर गुण मिळवून राष्ट्रीय ग्रामीण गुणवत्ता यादीत स्थान मिळवलं आहे. जिद्द, चिकाटी आणि अभ्यासाच्या जोरावर तिने नवोदय परीक्षामध्ये तिची निवड झाली आहे. ऋतुजा ही सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार बाळासाहेब मगदूम यांची कन्या असून तिच्या अभ्यासात सातत्य व चिकाटीमुळं हे यश शक्य झालं आहे. या यशात वर्गशिक्षिका मुक्ताताई कुडचे, मुख्याध्यापक अर्गेसर आणि इतर शिक्षकांचे मोलाचं मार्गदर्शन लाभले. पालकांचे प्रोत्साहन आणि नियोजनाचे सकारात्मक वातावरण ठरले. ऋतिकावर लिंगनूर गावातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.